नमस्कार, मी वनिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी हेअर कट करणार आहे आणि तेही घरच्या घरी. तर पार्लरला जायची काही टेन्शनच नाही आणि मी पार्लरमध्ये तर जातच नाही हेअर कट करण्यासाठी, घरच्या घरीच हेअर कट करत असते. आणि कधीच आत्तापर्यंत मी कधीच पार्लरला हेअर कट केला नाही. मी माझी आईच घरी करायची आणि आत्ता मला समजलं कसं करायचं, तर माझं मीच घरच्या घरीच करते. आणि मी चाळीस पन्नास रुपये काय द्यायची गरज, फक्त व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया.
मी आहे ना इथं केस वगैरे धुवून घेतली होती आणि केस धुवून सुकवून चांगली हे करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग सगळा केसातला जो गुंता आहे तो काढून घ्यायचा. आणि माझे कसं मोठे केस असल्यामुळे जरा प्रॉब्लेम होत होता कट करायला. तर छोटे केस असतील तर काही प्रॉब्लेम नाही कट करायला, लगेच होऊन जाणार. पण माझे मोठे असल्यामुळे जरा जमत नव्हतं व्यवस्थित. तर सगळं सगळा गुंता काढून घेतल्याच्यानंतर मधोमध एकदम भांग व्यवस्थित पाडून घ्यायचा आणि पाठीमागून पण सेम तसाच बरोबर सेंटरला भांग पाडून घ्यायचा. दोन्ही साईडून व्यवस्थित केस पुढं घेऊन एकदम इकडचे तिकडं केस बिलकुल झाले नाही पाहिजे, कारण इकडचा केस त्या बाजूला जर गेला तर मग कमी जास्त होणार. मग आपण पूर्ण केस पाठीमागं टाकले की मग ते कमी जास्त होणार, मग ते नाही बरोबर दिसणार. तर व्यवस्थित एकदम भांग पाडून घ्यायचा मधोमध आणि नंतर सगळा गुंता वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचा. आणि या प्रकारे बघा असा व्यवस्थित गुंता काढून घ्यायचा, बि बिलकुल ठेवायचा नाही गुंता केसामध्ये. आणि एकदम स्ट्रेट एकदम केस करून घ्यायचे, एकदम सरळ असे करून घेतल्यानंतर माझ्याकडे दोन बो आहेत, तर मी एक वरती लावणार आहे वरच्या बाजूला, म्हणजे मी सेंटरलाच पकडून असे बरोबर एकदम व्यवस्थित केस पकडून एक बो वरती लावणार मानेच्या इथं आणि दुसरा बो आहे तो थोडासा त्याच्या खाली लावणार. तर ज्यांची छोटी केस असतील तर ते एका बोमध्ये होऊन जाणार, पण माझी लांब केस असल्यामुळं ते मला जमणार नाही केस कट करायला, त्यामुळे मी दोन बो लावून घेतले, एक वरती आणि एक खाली, जरा सेंटरच्या खालीच लावून घ्यायचा दुसरा बो. या प्रकारे बघा असा लावून घ्यायचा वरचा बो आणि त्याच्यानंतर हा खाली असा लावून घ्यायचा आणि एकदम व्यवस्थित केस करून घ्यायचे. तर हे हे बघा माझ्या या केसांना एवढे फाटे फुटले होते ना, तर म्हटलं घरच्या घरीच कट करूया, पार्लरला काही जायची गरजच नाही. एवढीशी केट केस कट करायला चाळीस पन्नास रुपये तरी आरामात घेत असतील, म्हणजे मला माहीत नाही पण घेत असतील तरी चाळीस पन्नास रुपये तरी घेतच असतील. तर या प्रकारे बघा व्यवस्थित असं दोन्ही बोटामध्ये असं पकडून पहिलं कंगव्यानी व्यवस्थित विचरून घ्यायचं आणि नंतर असं पकडून ठेवायचं व्यवस्थित एकदम, इकडं केस बिलकुल इकडं तिकडं झाले नाही पाहिजे. आणि नंतर व्यवस्थित मग कट करून घ्यायचं. खाली पेपर वगैरे काहीतरी अंथरायचा आणि त्याच्यावर व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. आणि कट करून झाल्याच्यानंतर अजून एकदा कंगव्याने व्यवस्थित खाली खाली जिथं कट केला आपण ते असं व्यवस्थित विंचरून घ्यायचं आणि मग चेक करायचं की व्यवस्थित कट झालं आहे की नाही. तर या प्रकारे बघा माझं व्यवस्थित एकदम कट झालं. एकदाच मी फक्त कट मारली कैची, तर मला जेवढी हवी होती तेवढी मी केस कट केले. तर जे फाटे फुटले होते माझ्या केसांना ते पूर्ण मी काढून टाकले. तर हे बघा या प्रकारे असं दिसत आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल, माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आणि बेल आयकॉन प्रेस केल्या त्यामुळे काय होईल, व्हिडिओ टाकल्याच्यानंतर नोटिफिकेशन पडून जाईल तुम्हाला. तर मी दररोज व्हिडिओ अपलोड करत असते, डेली ब्लॉग वगैरे, तर त्यासाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक अवश्य करा. तर हे बघा या प्रकारे पाठीमागं मी केस टाकून दिले, तर बिलकुल खालीवर नाही झाले किंवा काय नाही, एकदम स्ट्रेट केस कट झाले माझ्याकडून. तर या प्रकारे मी बो घातला आहे. आणि हे बघा कशाही प्रकारे हेअरस्टाईल केली तरी काही दिसून येत आणि वाटणार पण नाही की घरी केस कट केले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब जरूर करा.